शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, शेतीसाठी 24 तास वीज उपलब्ध व्हावी, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळावा, केंद्र सरकारने कांद्यावरील 20% शुल्क तात्काळ शून्य करावे अशा विविध मागण्यांसाठी येवला तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने येवला तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आले.
आज काँग्रेस पक्षातर्फे अवघ्या महाराष्ट्रात सरकारच्या धोरणाविरुद्ध आज धरणे आंदोलन धरलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून येवला तालुका काँग्रेस कमिटीतर्फेही तसेच राष्ट्र सेवा दलातर्फे आज आम्ही येथे धरणे आंदोलन केलेलं आहे. शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे, विजेचा प्रश्न सुटला पाहिजे, 24 तास वीज उपलब्ध झाली पाहिजे, लोड शेडिंग बंद झाली पाहिजे, महिलांना सुरक्षा प्राप्त झाली पाहिजे, महिलांवर अन्याय करणाऱ्या अत्याचार करणाऱ्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. त्याचबरोबर राहुल सोलापूरकर यांनी जे शिवाजी महाराजांविषयी अपशब्द वापरलेले, जे न पटणारं वक्तव्य केले, त्याचा निषेध करण्यासाठी राहुल सोलापूरकरवर कारवाई करण्यासाठी आम्ही हे धरणे आंदोलन आज तालुका काँग्रेस कमिटीतर्फे व राष्ट्रीय सेवा दलातर्फे करत आहोत. जोपर्यंत हे प्रश्न सुटती नाही, जर हा फक्त आज धरणे आंदोलनाचा एक पहिला भाग आहे, पहिला टप्पा आहे, यापुढेही या सरकारच्या धोरणाविरुद्ध आणि शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी यासाठी सरकारविरुद्ध तीव्र असे आंदोलन केले जाते.
महाराष्ट्रातील आणि एकूणच देशातील जनतेचे प्रश्न फार जटिल होत चाललेले आहे. महागाई प्रचंड वाढत चाललेली आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न तर आकाशाला पोचलेले आहे. अशावेळी सरकारने त्याच्यावर लक्ष देण्याऐवजी सरकारमधलीच काही माणसं, उदाहरणार्थ राहुल सोलापूरकर नावाचा नटोबा आणि तो कोरटकर, प्रशांत कोरटकर, कारण नसताना छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या रयतेच्या राजावर उलटंपालटं बोलत असतात आणि इथल्या सामान्य माणसाची डोकी भडकवीत असतात. जनतेच्या प्रश्नांवरचं दुर्लक्ष व्हावं म्हणून ही कुलपती ही सगळी मंडळी खेळत आहेत, परंतु ही गोष्ट अत्यंत निषेधार्ह आहे. राहुल सोलापूरकर आणि हा प्रशांत कोरटकर जो आहेत, ही पिल्लावळ RSSची आणि सनातन्यांची आहे. ही पिल्लावळ ताबडतोबीने जेलमध्ये घातली पाहिजे, यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजे. त्याशिवाय इथला सामान्य माणूस गप्प बसणार नाही. शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या कर्तृत्वातून जनतेच्या मनामध्ये आपलं अतिशय आरूढ असं स्थान निर्माण केलेलं आहे. ते स्थान कधी ढळणार नाही. परंतु ही माणसं जी गालबोट लावण्याचा प्रयत्न करतात त्याचा निषेध तर करता केलाच पाहिजे, परंतु सरकारच्या गृह खात्याने केवळ वल्गना न करता गृह खात्याने ताबडतोबीने त्या दोघांच्याही मुसक्या आवळून त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे. अशा प्रकारची आग्रही मागणी राष्ट्र सेवा दल, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने मी करतो. आणि
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.